तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस आणि म्हणजेच वाढदिवस मी कधीच साजरा करत नाही, म्हणजे मला आवडत पण नाही ते वाढदिवस साजरा करणार. तर आजपर्यंत म्हणजे मी केक वगैरे काहीच आणलेलं नाही आहे, तरी पण आज मी जो वाढदिवस आहे माझा तो मी साजरा करणार आहे आणि तो पण एकदम वेगळ्या पद्धतीनं. ते इकडे आजी.
वाढदिवसाचं हॅपी बर्थडे बनवू नाही.
वाढदिवसाचा हॅपी बर्थडे बनवणे असं कसं?
मग.
तर आजीला काही जास्त म्हणजे समजत नाही की काय विश करा का काय, तरी पण आता आज आजीचे आपण दर्शन वगैरे घेणार आहोत. तर मित्रांनो, आता सध्या जे आहे ते ऊन खूप तापलेलं आहे, कारण आता मे महिना चालू आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे की मे महिन्यामध्ये तापमान हे किती असतं. खरं तर आमच्या मराठवाड्यात जालना भागामध्ये खूप जास्त तापमान आहे, तर त्यामुळेच माझा वाढदिवस मी वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत. म्हणजेच माझ्या घराच्या आजूबाजूला मी एक किंवा दोन झाडं आणणार आहोत आणि ते आपण झाडं लावून माझा वाढदिवस मी साजरा करणार आहोत. पहिले पण मी झाडं लावलेले आहे, ते मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. तर आता आपल्याला म्हणजे इथून 20 किलोमीटर जे आहे ते मला जायचं आहे, कारण आमचा जो तालुका आहे तो फक्त इथून 5 किलोमीटर आहे. तो तालुका म्हणजे भोकरदन आहे जालना जिल्ह्यात. आणि आता जे मला जायचं आहे ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये ते झाडं आणण्यासाठी जायचं आहे, कारण आमच्या तालुक्यामध्ये झाडं जे आहे ते आता सध्या अवेलेबल नाही आहे आणि कारण तापमानामध्ये जास्त जर लोक झाडं आणत नाही, त्यामुळे तिथं आपल्याला काही भेटले नाही. पण सिल्लोडमध्ये नक्कीच मिळेल, कारण मी बघितलेलं होतं आणि एक दोन जणांनी मला सांगितलं होतं की तिथे मिळेल. तर आता आपण तिथे जाऊ आणि तिथे गेल्यानंतर बघू आपण झाडं कोणते घ्यायचे काय. चला आता गाडीवरती गाडीला सोबत घेऊन आपल्यासोबत आज संदीप आहे. घे गाडी. किती टाईम लागणार आपल्याला जायला?
20 मिनिटं.
चल फास्ट मग, कारण की तापमान बी जास्त झालं आता. काय म्हणतो? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सारे झाडं आपल्याला या ठिकाणी, कारण सिल्लोडमध्ये एकाच ठिकाणी या ठिकाणी झाडं आपल्याला दिसलेले आहेत. कोणचा ये? ये नाही.
मोठे वाढन ते.
तुम्हाला हिसाब से ते तिकडचं ते. ते कशाचं आहे? शोचं आहे फक्त?
चांगलं आहे.
हे का?
हां.
रेट बी सांगा ना.
हां.
ते त्याच्या शोचं पण नाही आणि त्याचा आपल्याला फायदा पण होईल ना. मला वाटतं जामाचं व्यवस्थित राहील, जाम फळं पण खाण्यासाठी है ना. आपण आता या ठिकाणी दोन झाडं घेतलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण जे आहे दोन झाडं आणलेलं आहे, तर एक झाड जे आहे ते आपण जामाचं आणलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला फळं देखील खायला मिळणार आहे. आणि दुसरं जे झाड आहे ते आपण लिंबाचं आणलेलं आहे, ते सावलीसाठी आपण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि पहिले पण आम्ही झाडं या ठिकाणी लावलेलं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे पण एक झाड आहे, हे जास्त आता म्हणजेच उन्हाळ्यामध्ये पण जास्त हिरवगार झालेलं आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी आम्ही याला पाणी वगैरे देत राहतो, त्यामुळे पण याची जी आहे ती वाढ आपल्याला झालेली या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर छोटी छोटी झाडं पण आम्ही या ठिकाणी असे छोटे छोटे झाडं आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, आरवीने या ठिकाणी बॉटलमध्ये फुलांची झाडं लावलेले आहे आणि त्याला असे सलाईनद्वारे पाणी पण देत आहे. तू कसे काय लावले?
लय भारी होते याच्यामध्ये.
याच्यामध्ये आहे ना? तर आता हे झाडं आपण लावून देऊया. बरं, एक झाड घे बरं जामाचं, उचल, आलात घ्या आणि इकडं आईच्या हिशोबाने आपण झाड लावणार आहोत. कुठं लावायचं आहे? इथंच लावायचं आहे?
इथं लावायचं, इथं.
इथंच.
हां.
चला.
कोण
इकडे आईच खंदते आता. असं रुंद रुंद कराय.
काय?
तर आता आपण या ठिकाणी खड्डे जे आहे ते चांगल्या प्रकारे खोल खणलेलं आहे आणि आता लगेचच हे झाड जे आहे आपण त्याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजेच लावून देऊया. तर आता हे झाड आपण लावून देऊ आणि त्याच्या पहिले थोडंसं पाणी आपण खड्ड्यामध्ये टाकून देऊ आणि ह्या पाणीला आपण आता फाडणार आहोत. याची झाडाची जी पन्नी आहे तर ते आपण आता काढून टाकलेली आहे आणि आता हे झाड आपण हे खड्डं जे खोदलं होतं त्याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजेच लावून देऊ. तर असाच असा आपण गोळा लावून दिलेला आहे लोटा माती याच्यामध्ये. बस बस बस. तर आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून देऊ. तर मित्रांनो, आता जे आहे आपण हे झाड आता लावून दिलेलं आहे आणि परत एक जे झाड आहे तर ते आपण आता नंतर लावू, म्हणजे उद्या उद्या आम्हाला लावायचं आहे, कारण तिथे व्यवस्थित जागा जी आहे ती आम्हाला सापडत नाही आहे. आणि एक जे आहे ते जामाचं झाड या ठिकाणी आपण लावून दिलेलं आहे.
तुला माती लागते.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि तुम्ही पण असे झाडे लावा, झाडे जगवा. तर भेटूया लवकरच असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.